शनिवार असल्यामुळे दुपारचा आम्ही डोंगरवाडीला जाण्याचा प्लॅन ठरवला आणि घरातून डायरेक्ट डोंगरवाडीला जाण्यासाठी निघालो. चव्हाण कॉर्नरवरून वाघवाडी फाटा हायवे क्रॉस करून वाघवाडीपासून थोडे पुढे आल्यानंतर ND Patil sugar कारखाना, शकुंतला नगर, तो कारखाना चालू झाला असल्यामुळे तिथे भरपूर ट्रॅफिक होते. ऊसाचे ट्रॅक्टर्स भरपूर सारे होते. तिथून आम्ही सरळ आल्यानंतर पुढे लाडेगाव फाट्यावर आलो आणि तिथून राईट घेऊन पुढे जाण्यासाठी निघालो. त्यानंतर मी गाडी चालवण्यासाठी घेतली आणि थेट डोंगरवाडीला निघालो. फक्त डोंगरवाडी 2च किलोमीटर राहिले. नंतर मग डायरेक्ट डोंगरवाडीत पोचलो. मारुतीरायाचे दर्शन घेतले. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आम्हाला गाडीच्या पेट्रोलच्या झाकणामध्ये काहीतरी वाजत होते, तिथे तर आम्हाला 10 रुपयाचा ठोकळा सापडले. मग आम्ही खायला घेतले आणि शिवपुरीमधून आम्ही कामेरे मार्गे इस्लामपुरात आलो आणि कामेरे नाक्यावरून थेट स्टँड रोडवरून डायरेक्ट मला मित्राने घरी सोडले.